असं की दावोसला हे सर्व मंडळी गेले, अपेक्षा होती युवांचे की दावोसमध्ये जाऊन खूप चांगले करार होतील, ते काही झाले नाही. अतिरिक्त खर्च केला, म्हणजे राहण्यावर, तिथं खाण्यावर, जेवणावर, पिण्यावर, फिरण्यावर अतिरिक्त खर्च केला आणि त्या तिथं असणाऱ्या दावोसच्या एका कंपनीने ह्यांना पाठवलं बिल, पण हे बिल भरायला तयार नाही. त्यांना असं वाटतं की जसं ज्या पद्धतीने आपण महाराष्ट्रात वागतो तसं तिथे वागतो, जा तुला बघतोच आम्ही. पण दुर्दैव असं की दावोसमध्ये आपलं राज्य अनेक वर्षांपासून कशासाठी जातं, आपल्या राज्यामध्ये गुंतवणूक आणण्यासाठी जातं. पण दीड कोटीमुळे आपल्या राज्याचं नाव अख्ख्या इंटरनॅशनल लेवलला खराब झालेलं आहे, नाही तर खराब होतं. पण याचं भान या सरकारला कुठेही नाही असं वाटतं. अहो काही वर्षांपूर्वी म्हणजे दीड वर्षापूर्वी हे साऊथ कोरिया का कुठेतरी गेले होते आणि तिथं गेल्यानंतर तीन दिवसासाठी यांनी खर्च किती केला तर दोन कोटी रुपये केला, म्हणजे दिवसाला सत्तर लाख रुपये, म्हणजे प्रायव्हेट जेट घेत घेऊन गेल्यासारखं झालं. तायवानला गेले होते. त्यामुळे हे उत्मात केलेलं आहे. आता तो कुठेतरी उत्मात त्यांच्या अंगलट येईल आणि त्यामुळे त्यांना तिथं नोटीस आली असं आपल्याला बोलावं लागेल.
अरबी समुद्राचा विषय तुम्ही स्मारकाचा विषय जो आहे तो तुम्ही घेतलेला आहे, छत्रपती संभाजीराजेंनी घेतलाय, कुठे नेमकी अडचण येत असेल असं वाटतं?
एकतर कसं आहे की दोन हजार एकोणीसचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून, त्याच्या त्या काळातलं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून घाई गडबडीने भूमिपूजन केलं होतं, ते सुद्धा मोदी साहेबांच्या हस्ते. आता पंतप्रधानांच्या हस्ते जर तुम्ही भूमिपूजन करणार असाल तर technical data, technical analysis, technical परवानग्या आहेत का, ते खरंच तिथं होऊ शकतं का, या सगळ्या गोष्टीचा अंदाज आपल्याला घ्यावा लागतो, मग पंतप्रधानाला बोलवलं जा बोलवलं जातं. पण काय आहे, सामान्य लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करायची होती, फक्त राजकारण करायचं होतं, मतं मिळवायची होती, म्हणून भूमिपूजन तिथं घेतलं आणि नंतर तिथं साधी एक वीट सुद्धा बसवली नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा जे स्मारक आहे ते स्मारक घाई गडबडीने त्यांनी सुरू केलं, पण नंतर तुम्ही जर बघितलं मंद गतीने काम सुरू होतं. पण महाविकास आघाडीमध्ये आर्थिक अडचण असताना सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात निधी तिथं दिला. तर हे जे काय चाललंय ना, फक्त धुळफेक चाललेली आहे, हे कुठेतरी लोकांसमोर यावी यासाठी आज सुद्धा राजे तिथे गेले होते. मी हा विषय अनेक वेळा तिथे घेतलेला आहे. महत्वाचं काय की यांना फक्त समाजावर राजकारण करायचं आहे. जसं बंजारा समाजावर काल पवित्र ठिकाणी जाऊन मोदी साहेबांनी फक्त काय केलं तर राजकारण केलं, खोट्या गोष्टी सांगून. त्यामुळे हे जे काय चाललंय हे लोकांसमोर येऊन आज मुद्द्याचं बोललं गेलं पाहिजे, हाताला काम पोटाला अन्न याच्यावर कुठेतरी बोललं गेलं पाहिजे. आणि महाराष्ट्राची अस्मिता, पण गुजरातचे नेते दिल्लीत जाऊन जे बसलेत त्यांना असं वाटतं गुजरात स्टाईल हे महाराष्ट्राला लादून कसंही आपण इलेक्शन काढू, हे जर त्यांना वाटत असेल तर त्यांना एवढंच सांगायचं, स्वप्न बघा, एकोणतीसची तयारी आतापासून सुरू करा, एकोणीस मध्ये सुद्धा आपण तिथं भिडूया, दोन हजार चोवीस ला यांचं सरकार काही येणार नाही.
शिंदे गटात प्रवेश करतोय, त्यांचाही पक्ष फोडलाय आता.
म्हणजे बघा, तिसरी आघाडी का काढायची होती तर मतविभागन करायची होती, आणि मतविभाजन करून कोणाला फायदा घडवून आणायचा होता तर भाजपला अप्रत्यक्षपणे. पण ते चालू होण्यापूर्वीच त्यांचा आमदार जर शिंदे गटात जात असेल तर बघा आजची त्यांची काय परिस्थिती आहे. त्यामुळे हे थर्ड फ्रंट अप्रत्यक्षपणे भाजपला मदत करणं हे लोकांना कळलंय. मतं खाण्यासाठी कोण उभं राहणार आहे आणि निवडून येण्यासाठी कोण उभं राहणार आहे हे लोकांना तिथं कळतंय. थर्ड फ्रंट नाही तर हे जे काही इतर लोक उभे राहण्याचा विचार करत आहेत ते फक्त आणि फक्त मतं खाऊन भाजपला मदत करण्याचा विचार करतात असं आपल्याला म्हणावं लागेल.
विखे पाटील म्हणतात की दावोस मधले जी बिलं आहेत ते आता Rohit Pawar पाहतात का, त्यांना मी माझे सगळे बिलं पाठवतो असं तुम्हाला बोलायला विखे पाटील राधाकृष्ण.
असं कोण म्हणले? आता राधाकृष्ण विखे पाटील साहेब, मी काही बोललो तर मला म्हणतात की Rohit Pawar कारवाई करायची. आता युवांच्या वतीने तलाठी भरतीमध्ये जो भ्रष्टाचार झाला तेव्हा मी बोललो होतो आणि बेधडक बोललो होतो, तेव्हा मला जेलमध्ये टाकणार होते, अजून तरी नाही टाकलं. मग असं म्हणायचं आहे का तुम्ही घाबरला मला? आता एवढा मोठा नेता विखे पाटलांसारखा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला घाबरला असं म्हणावं लागेल, नाही तर मला नसतील घाबरले तर युवांना तरी ते घाबरलेले आहेत. त्यामुळे ते कुठली बिलं माझ्याकडे पाठवत आहेत सांभाळून पाठवा. घाई गडबडीने अशी बिलं नको यावी जी मी टीव्हीवर दाखवल्यानंतर ते अडचणीत येतील, याची फक्त दक्षता त्यांनी घ्यावी.